तुम्ही यासाठी मला का दुसऱ्या कोणाला तरी विचारताय आणि अख्खी स्टोरी मला सांगताय?
बरोबर, हा.
तर नाही, नीलांबरी देशमाने आम्ही तुला विचारतोय, तू करायला तयार आहेस का? पैसे जिथे तिला दिसतात त्याच्या आजूबाजूला तिने नाती उभी केलेली आहेत, त्यांचा उपयोग करते, कसा करते, का करते, याची उत्तरं नक्कीच आपल्याला सिरियल बघताना मिळेल. तो कुठून कमवायचा, तो कसा माझ्या घरात येईल याचाच ती फक्त विचार करते. आणि याला सगळं सांभाळून घेणारा हा समीर जो आहे, एक कोणीतरी छान असतो.
2025 संपणार आहे. 2025 मध्ये खरंच खूप सुंदर चित्रपट आले, मालिका आल्या, नवनवीन नाटकं आली आणि त्या सगळ्यांवर मराठी प्रेक्षकांनी तेवढंच प्रेम केलं. जानेवारी महिन्याची सुरुवात होणार आहे, एक नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि हे नवीन वर्ष काहीतरी नवीन घेऊन येणार आहे. या सगळ्या वर्दळीमध्ये सन मराठी वाहिनीवर एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि या मालिकेमधून पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर बोलण्यापेक्षा मित्रांनो की पुन्हा एकदा रोज प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे Hemangi Kavi, अभिनेत्री हेमांगी ताई आपल्या भेटीला येणार आहे. म्हणजे मित्रांनो की 2025 खरंच खूप सुंदर गेलं मराठी चित्रपटांसाठी, नाटकांसाठी, मालिकांसाठी.
हो.
2026 कसं पाहिजे तर 2026 असं पाहिजे बाबा, पहिल्याच आठवड्यामध्ये आमचा शो येतोय ते पुन्हा एकदा मालिकेमध्ये पदार्पण करतेस.
हो.
मित्रांनो की एक नवीन इनिंग सुरू झाली आहे मालिका विश्वामध्ये. ह्याच्या आधीच्या तुझ्या भूमिका वगैरे आम्ही सगळ्यांनी बघितल्या, त्याच्यावर भरभरून प्रेम केलं, पण आत्ताची भूमिका काहीशी वेगळी आहे. काही प्रमाणामध्ये ह्याच्या आधी तुझ्या ज्या भूमिका सगळ्या त्याच्याशी सिमिलर अशी बोलता नाही येणार, पण थोडीफार त्याच्यामध्ये झलक होती. पण आत्ता पूर्णपणे वेगळी छटा, एक नवीन वर्षातला एक नवीन सुरुवात. काय सांगेल त्याबद्दल?
जसं तुम्ही म्हणालात की वर्षाची सुरुवात खूप छान होते आणि प्रत्येक कलाकाराला नवीन वर्षात काहीतरी पहिल्याच आठवड्यात सुरू होतंय आणि याच्याशिवाय दुसरी चांगली गोष्ट नाही. आणि ती सुद्धा अशा मालिकेने होते, अशा चॅनलवर होते, अशा प्रोडक्शन थ्रू होतीये आणि प्लस तुम्ही कलाकारांची फौज बघितलेलीच आहे.
बरोबर.
या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर नीलांबरी देशमाने हे कॅरेक्टर जेव्हा मला प्रोडक्शनमधून किंवा चॅनलमधून नरेट केलं गेलं तेव्हा मला खूप वेगळं वाटलं. मी म्हटलं, अरे तुम्ही यासाठी मला का दुसऱ्या कोणाला तरी विचारताय आणि अख्खी स्टोरी मला सांगताय?
बरोबर, हा.
तर नाही, नीलांबरी देशमाने आम्ही तुला विचारतोय, तू करायला तयार आहेस का? तर मला हे खूप चॅलेंजिंग वाटलं. आत्तापर्यंत मी खूप अशी शोषिक आई, अशी खूप अशी मागे राहणारी, मुलीला सपोर्ट करणारी.
मागे राहणारी जास्त, हा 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 बरोबर.
आणि त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं की नाही, तू मुलीची आई नाही आहे, तर तू मुलाची आई आहे.
मुलाची आई आहेस, हो.
मी म्हटलं, आ याच्यासाठी मला माझा विचार केला गेला, त्यासाठी thank you. आणि कॅरेक्टर खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकतर ते प्रेक्षक सांगतील, कारण प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक भूमिका कलाकाराला लाडकीच असते.
नक्कीच.
कारण खूप काही डेकोरेशन आम्ही सुरू करतो आजूबाजूला की आपण असं करू, तसं करू, तसं करू. पण आता हे प्रेक्षकांच्या हाती आहे की प्रेक्षक या कॅरेक्टरला कसं प्रेम देत आहेत. आणि ही जी आहे नीलांबरी देशमाने, ही तुमच्या घरातही सापडेल असं नाहीये की चार घरानंतर तुम्हाला अशी बाई सापडेल का नाही. ए ही आपल्या आत्यासारखी आहे, ही आपल्या मावशीसारखी आहे, मम्मी, हो मम्मी, हे येणारच.
हा, मम्मी सारखी अशी कधी कधी वागते, हा, असं असं हो नाही, हा नक्कीच.
आणि नीलांबरी ठरवून काही निगेटिव्ह नाहीये, ती अत्यंत प्रॅक्टिकल आहे. तिचं पहिलं प्राधान्य हे पैशाला आहे.
पैसे जिथे तिला दिसतात त्याच्या आजूबाजूला तिने नाती उभी केलेली आहेत, त्यांचा उपयोग करते, कसा करते, का करते याची उत्तरं नक्कीच आपल्याला सिरियल बघताना मिळेल. पण मला जेव्हा हे पहिल्यांदा सांगितलं होतं, सिनॉप्सिस सांगितला होता की ती खूप प्रचंड प्रॅक्टिकल आहे. मला असं वाटलं की मग माझं तिथूनच सुरू झालं, प्रॅक्टिकल म्हणजे काय काय. आणि मुळात मी खूप मटेरियलिस्टिक नाही आहे ॲज अ Hemangi Kavi.
हो. हा हा.
मला खूप सिम्पल आणि सर्वात शेवटी 5 गोष्टी असतील माझ्या आयुष्यात तर सर्वात शेवटी माझा पैसा, मनी हे येतं. पण हेच मला रिव्हर्स करायचं होतं, त्याला म्हणजे प्राधान्य पैशाला द्यायचं होतं आणि त्या अनुषंगाने विचार करायचा होता.
पहिलं प्राधान्य पैशाला द्यायचं होतं. येस.
आणि करताना मला सुरुवातीला थोडंसं झालं की कसं कसं म्हणजे नाही एवढा पैसा पैसा कोणी करत नाही. पण लिहिलंय इतकं सुंदर शिरीष लाटकरांनी. आमचे जयंत पवार JP sir जे आहेत ते मला अशा वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात की ती बाई कदाचित असं असेल, तिला काही त्रास नाही द्यायचा आहे, पण पहिला जर मुद्दा तिचा पैसा असेल तर ती वाचवण्याचा प्रयत्न करेल, कुठून मिळतायत का, मग ते मार्ग कदाचित चुकीचे असतील, पण तिला ते चुकीचे वाटत नाहीयेत.
बरोबर.
इतरांच्या अरे किती बाई ही पैसा पैसा करते अशी कॅरेक्टर्स आपण बघतो की अरे स्वतःच्या मुलासोबत असं वागते, पण तिची तिची स्वतःची कारणं आहेत आणि ती काय आहेत, परिस्थितीमुळे आलेली ही कारणं आहेत आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर.
त्याचा सेटअप आम्ही चाळीतला दाखवलेला आहे, त्याचा प्रिमाइस चाळ दाखवली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि चाळीतली माणसं खूप भांडखोर असतात, खूप आदळआपट, नळावरची भांडणं, हेच एक चित्र आपल्या साधारण डोक्यात असतं. त्याला छेद देणारं मला वाटतं ही मालिका आहे की हे प्रॅक्टिकल जगत असतात.
फक्त चाळीमध्ये नाही आहेस तर त्या चाळीची मालकीण सुद्धा आहे, सगळ्यात महत्वाचं. हो हो.
मालकीन होण्याचं स्वप्न आहे माझं की ही, आणि तिला असं वाटत असतं की ह्या चाळीची मालकीन, तिला असं वाटत असतं ती मालकीन नाहीये, ती भाड्यानेच राहत असते.
बरोबर. हा हा. हा.
पण कुठून पैसा मिळू शकतो, कसा मिळू शकतो, कसा वाचवू शकतो याचाच <clears throat> जास्त विचार करत असते.
बरोबर.
आणि मग जसं मी मगाशी म्हटलं, <coughs> तो कुठून कमवायचा, तो कसा माझ्या घरात येईल याचाच ती फक्त विचार करते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तू आपण मालिका जशी लॉन्च झाली त्या मालिकेच्या दरम्यान सुद्धा बोललीस आणि आता सुद्धा तू बोलताना बोललीस की दिग्दर्शक आणि लेखक तेवढाच तगडा असला पाहिजे. म्हणजे कोणतीही संहिता असली तर त्या संहितेला वळण देणाराचं काम लेखकाचं असतं आणि ती संहिता प्रेक्षकांसमोर ठेवण्याचं काम हे दिग्दर्शकाचं असतं.
हो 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 हो
दोघांसोबत तुझं काम असेलच याच्या आधी, जर if I am not wrong, दोघेही तुझे चांगले मित्र आहेत, तर सगळ्यांनी त्यांचं काम बघितलं सुद्धा आहे.
हो हो.
कोणती अशी हेमांगी कवीला प्रेक्षक म्हणून अशी गोष्ट वाटली की भाई या दिग्दर्शकाच्या हाताखाली आपलं काम करायचं तर जेपीच्या हाताखाली, आणि रायटर तर आहेच आहे, काय सांगशील?
एकतर जयंत पवार JP सरांचं वाचन इतकं कमाल आहे.
नक्कीच.
ते रेफरन्सेस देताना इतके कमाल रेफरन्सेस देतात की काम अगदी पटकन एका वाक्यात दोन वाक्यात आम्हाला कळतं की काय हवंय दिग्दर्शकाला, या सीनमधून काय हवंय, तर हे हे हवंय.
बरोबर.
एवढी क्लॅरिटी असलेला दिग्दर्शक किंवा लेखक सापडणं खरंच कठीण आहे आणि त्यांच्यासोबत काम करताना मज्जा येते.
हा.
म्हणजे काम करत असतो आपण, भूमिका करत असतो, सिरियल, नाटक करत असतो, पण ती जी प्रोसेस असते ना, ती इतकी मजेशीर असते आणि त्यात फक्त कलाकार म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून पण आपण ना फिल्टर होत जातो की हे चुकीचं आहे, हे करणं बरोबर नाही, हे कळत जातं.
नक्कीच.
सो खूप इम्पॉर्टंट आहे डिरेक्टर आणि ती सेन्सिटिव्हिटी असणं. फक्तच काय ते ॲक्शन आणि कट आणि फुटेज देणारा डिरेक्टर हा जयंत पवार डिरेक्टर नाही.
बरोबर बरोबर.
आणि मुळात त्याचं म्हणणं असतं की हा सीन खरा वाटला पाहिजे. तुमच्या आमच्या घरात अक्षरशः काल घडला रे हा सीन, अरे सेम असं वाटलं पाहिजे.
बरोबर. हा हा. किंवा असं पण होईल की अरे हे घडत असतं रे आमच्या घरामध्ये.
हे घडत असतं आणि हे काल घडलं, हे आज घडलं, आज सकाळी ते घेऊन सकाळी संध्याकाळी म्हणजे रात्री जे काही 9 वाजता प्रेक्षक बसणार आहेत आणि ते वाट बघणार आहेत.
हा.
हे कन्फर्म आहे की आज काय घडतंय देशमानांच्या घरात, आज काय स्फोट होतोय.
बरोबर.
आणि याला सगळं सांभाळून घेणारा हा समीर जो आहे, एक कोणीतरी छान असतो. गुड कॉप बॅड कॉप सगळ्या घरांमध्ये असतात.
बरोबर.
तर ना प्रेक्षक गुड कॉपवर किती प्रेशर येतं, तो किती या सगळ्यांना सांभाळून घेतो हे बघायला, म्हणजे ॲज अ ऑडियन्स आपण सुद्धा काही काही कलाकृती एन्जॉय करत असतो की अरे यार हे माझ्यासारखं आहे, अरे यार ह्याचं काय होत असेल, हे सगळं होणार आहे.
नक्कीच नक्कीच. हा.
कारण खूप खरी कॅरेक्टर्स आहेत.
बरोबर.
ठरवून आता मी ह्यांच्या आयुष्यात वादळच निर्माण करते वगैरे नाही. या निलांबरीला सुपिरियरिटी काय म्हणतात कॉम्प्लेक्स असतो ना, तो आहे आणि ती नार्सिस्ट आहे, ती म्हणजे बेस्ट.
नक्कीच. हो हो.
मी जो निर्णय घेते तोच उत्तम आणि फायनल, ह्याच्यामध्ये कोणी बाकी बोलायचंच नाही, हे इतकं आहे.
काळ्या दगडावरची पांढरी रेघ. बरोबर.
आणि ते कोरीव काम करता करताना इतकी मजा येते खरंच.
नक्की नक्की.
<laughs>
नाही, जसं सुरुवातीला सुद्धा बोललो की मालिकेचे प्रोमो खरंच खूप चांगले गाजत आहेत. 1 मिलियन क्रॉस करतात मालिकेने.
हो हो.
म्हणजे ना ही पहिली पोचपावती असते प्रेक्षकांकडून, कारण का प्रोमोला जर एवढं प्रेम मिळते ना तर मालिकेला प्रेम मिळण्यामध्ये काहीच वाद नसतो. मालिका येणार आहे जानेवारी महिन्यामध्ये, मित्रांनो, की जानेवारी महिन्याची सुरुवात होणार आहे. Hemangi Kavi अभिनेत्रीपेक्षा Hemangi Kavi माणूस म्हणून सुद्धा खरंच खूप वर्सॅलिटीने ती जगते, कारण का आम्ही दरवेळेला बघत आलो ताई तुला की कुठे दिसलीस ना तुझा ऑरा कळतो की हेमांगी ताई आले, कुठे आवाज आला की आता हा हेमांगी ताईचा आवाज आहे. मालिकेच्या सेटवरची आता सुरुवात झाली. मालिकेमध्ये खरंच खूप सुंदर सुंदर सीन होतील सुद्धा, पण आतापर्यंतचा मालिकेच्या शूटिंग बद्दलचा एक्सपिरियन्स तुझ्या संदर्भात कसा होता, काय सांगेल?
खूप कमाल. एकतर कम्फर्ट लेवल, मी जसं मगाशी पण म्हटलं की इतकी होती ना की आम्हाला कॅरेक्टरमध्ये ढलना फार कठीण झालं नाही. एकतर सिरियल सुरू व्हायच्या आधी आम्ही एक दिवसाचं वर्कशॉप केलं होतं. प्रत्येकाचं कॅरेक्टर काय आहे, इक्वेशन्स काय आहेत, मुलासोबत, नवऱ्यासोबत, मुलीसोबत, जावयासोबत, नातवासोबत काय काय असणार हे आम्हाला आधीच क्लिअर केलं होतं.
बरोबर.
त्यामुळे अर्धं काम तर तिथेच झालं होतं. आणि ती भीती असतेच कलाकाराच्या. हो, हे सगळं आम्ही ऐकतोय, पण हे ऑन पेपर छान वाटतंय, इम्प्लिमेंट करताना काय त्रेधा तिरपीट उडणार आहे हे तेव्हाच कळतं.
बरोबर.
पण ती उडाली नाही. खूप कमाल असं म्हणजे प्रत्येकाला ना इनिशियली असं म्हणतात की कौतुक असतं आणि वाटतं आणि अरे काय काय काय, पण मला असं वाटतं एक इंट्युशन आहे की हे जोपर्यंत प्रेक्षक आम्हाला साथ देत आहेत तोपर्यंत शेवटपर्यंत राहणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी त्या इकडे थांबतो. जेव्हा मालिका प्रदर्शित होईल ना तेव्हा याच चाळीमध्ये तुझ्यासोबत गप्पा मारायला खरंच खूप मजा येणार.
हो, येस, नक्की या.
तेव्हा खूप साऱ्या गोष्टी आम्हाला कळतील, खूप साऱ्या किस्से कळतील. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद.
Thank you,
2026ची सुरुवात अशी होते आपल्या नव्या कोऱ्या मालिकेतून आणि हेमांगीताई रोज आम्हाला आता भेटणार आहे मालिकेमधून, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.
thank you,
आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण भल्या मोठ्या स्टारकास्टला, संपूर्ण चाळीतल्या स्टारकास्टला all the very best.
thank you, thank you so much.